रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले इयत्ता पहिली दुसरी व पाचवीच्या विद्यार्थ्यांनी डंबेल्स हा कवायत प्रकार आधुनिक संगीताच्या ठेक्यावर सादर केला रेशोद्यान बालोद्यान व पहली विद्या भारत की बेटी हे नृत्य सादर के लिए गीत अब अपना जो सीना तार के तू दे उठता है सर अपना जाची ले अपनी जिंदगी सर पर आज है अपना तेरा जो भी है सपना अब जिम्मा है अपना सपने सच करने की तेरी बात सर्व विद्यार्थ्यांनी मिळून देशभक्तीपर समूहगीत सादर केले पहिली दुसरी व पाचवीच्या विद्यार्थ्यांनी मैं मर भी जाऊ तो ये वतन याद रहेगा या गाण्यावर नृत्य सादर केले महोर ना की मेर खून का बाद कहेगा खून का आहे कचरा सुंद भी है बड़ी मेरे देश की कहानी, बाजुओं में इतना दम के पलट दे रवानी। कितनों ने लुटा देश में जवानी, एक सर्व विद्यार्थी व आचार्य यांनी मिळून भारत भाग्य विधाता हे सादरीकरण केले एक i oh. It's the अशा पद्धतीने शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला